सुप्रीम कोर्टाने नुकताच SC/ST वर्गीकरणासंदर्भामध्ये एक निर्णय दिला. या निर्णयाच्या अनुषंगाने SC/STमध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअरचे तत्त्व लागू करण्यात येणार आहे. याचं स्वागत काही काँग्रेस शासित राज्यांनीसुद्धा केलेलं आहे. हा नेमका विषय काय आहे? SC/STचं वर्गीकरणामुळे तोटा काय होणार आहे? SC/STचं आरक्षण कसं संपुष्टात येणार आहे? क्रिमिलेअर नेमकं कितपत घातक आहे? या सर्व विषयावरती सखोल मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सांगलीमध्ये येत आहेत. येत्या 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता सांगलीमध्ये भव्य आरक्षण संवाद सभा होणार आहे. ही सभा नेमिनाथ नगर विश्रामबाग येथील राजमती भवन या ठिकाणी होणार आहे. सांगली जिल्ह्यातील SC/ST वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये सर्व सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांना आवाहन आहे की आपण हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे आणि नेमका हा विषय काय आहे हे समजावून घ्यावे आणि या विषयामधून तोडगा काढण्यासाठी, योग्य मार्ग काढण्यासाठी पुढील वाटचाल कशी असावी या संदर्भामध्ये बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. त्या अनुषंगाने पुढची रणनीती ठरवण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमास हजर राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करतो. 27 सप्टेंबर दुपारी ठीक 3 वाजता राजमती भवन, नेमिनाथ नगर, विश्रामबाग, सांगली या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भव्य आरक्षण संवाद सभा होणार आहे. याला आपण हजर राहावं ही विनंती.
पश्चिम महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी कुणाबरोबर आघाडी युती करणार आहे का?
राज्य कार्यकारिणीने घेतलेल्या निर्णयानुसार वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्या बरोबरही जाणार नाही. काही छोट्या पक्षांना बरोबर घेऊन वंचित बहुजन आघाडीने तिसरा पर्याय महाराष्ट्रामध्ये निर्माण करणार आहे. यामध्ये आदिवासी समूहामध्ये काम करणारे बरेचसे राजकीय पक्ष या अगोदरच वंचित बहुजन आघाडीबरोबर सहभागी झालेले आहेत. OBC संवाद यात्रेच्या निमित्तानं बाळासाहेबांनी महाराष्ट्रभर संवाद यात्रा काढली आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रातील बहुसंख्य OBC संघटना ह्या बाळासाहेबांच्या बरोबर जोडल्या गेल्या. या सर्व OBC समूहांच्या संघटना या विधानसभेच्या निवडणुकीला बाळासाहेबांच्या बरोबर आहेत. म्हणून OBCच्या सर्व संघटना, OBCंचे काही पक्ष, आदिवासींचे पक्ष यांना बरोबर घेऊन बाळासाहेब ही विधानसभा मोठ्या ताकदीनं लढवत आहेत. विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर चर्चा अजूनही सुरू आहे. त्याचा निर्णय येत्या आठवड्याभरात होईल आणि त्याच्यानंतर मग शेट्टी साहेबांच्या बरोबर आपण कशा पद्धतीने जाणार आहोत हे निश्चितपणे त्यावेळी ठरेल.
आघाडी नुकतीच विधानसभेच्या निवडणुकीसाठी पहिली यादी प्रसिद्ध केली. या 11 जणांच्या यादीमध्ये सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघामधून ओबीसी नेते संग्राम माने यांची उमेदवारी पक्षाच्या वतीने घोषित करण्यात आली. ओबीसी समूहामध्ये काम करणारं, ओबीसी आंदोलनामध्ये सक्रिय असणारं एक मोठं नेतृत्व या निमित्तानं ही विधानसभेची निवडणूक लढवित आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघातील सर्व मतदारांना आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभं राहून या उमेदवारास भरघोस मतांनी विजयी करावं आणि या निवडणुकीमध्ये सर्वांनी सक्रिय व्हावं आणि आपली ओबीसी वंचितांची ताकद दाखवून द्यावी ही विनंती. धन्यवाद. जय भीम.
विदर्भामध्ये नाना पटोले आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात पहिल्या यादीतच आपण उमेदवार दिले, तो लोकसभेचा बदला तर नाही ना?
लोकसभेमध्ये आपण महाविकास आघाडीबरोबर जाण्याची चर्चा सुरू होती. या दोन्ही आघाड्यांचं चर्चेचं गुऱ्हाळ शेवटपर्यंत संपलं नाही. आपल्याला लोकसभेच्या वेळी वाट बघायला लागली आणि अंतिम क्षणी त्यांनी त्यांची त्यांची आघाडी जाहीर केली. वंचितला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. यावेळी यांच्या कुठल्याही चर्चेच्या गुऱ्हाळामध्ये अडकून न पडता आपली आपल्या पद्धतीनं निवडणूक लढवण्याची राज्य कार्यकारिणीनं आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी घोषणा केलेली आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील जवळपास सर्व मतदारसंघामध्ये उमेदवार निश्चित होत आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामधली यादी आपण जाहीर केली, लवकरच अजून दुसऱ्या टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यामध्ये या सर्व आघाड्यांच्या पुढे वंचित बहुजन आघाडी या उमेदवारीच्या बाबतीमध्ये आहे. तयारीच्या बाबतीमध्ये सुद्धा ह्या सर्वांच्या पुढे आहे. ते नाना पटोले असतील नाहीतर देवेंद्र फडणवीस असतील, निश्चितपणे ते त्यांना पिछेहाट या उमेदवारीच्या निमित्तानं, यादीच्या निमित्तानं झालेले आहे. आपण या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आघाडी घेणार आहे.
वंचितने सध्या 11 उमेदवार राज्यामध्ये जाहीर केले, त्यातील काही उमेदवारांचं वैशिष्ट्य की तृतीयपंथी उमेदवार सुद्धा आपण दिला, ते देण्यामागचं कारण काय?
तृतीयपंथी समूह हा <clears throat> या देशामधला एक दुर्लक्षित राहिलेला समूह आहे. त्याला पूर्वी मतदानाचाही अधिकार नव्हता. मध्यंतरी मतदानाचा अधिकार मिळाला, म्हणजे या देशामध्ये त्यांना मतदान करण्याचा अधिकार ह्या अलीकडे मिळालेला आहे. पण निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार त्यांना याच्या अगोदर नव्हता. मागील काही वर्षामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यावरती सुनावणी झाली. वंचित बहुजन आघाडीने त्याच्यामध्ये पाठपुरावा घेतला आणि या कोणत्याही निवडणुकीमध्ये तृतीयपंथी उमेदवार उभं राहू शकतो असा निकाल सुप्रीम कोर्टाने त्याच्या अंती दिला आणि मग तृतीयपंथी उमेदवार आता निवडणुकीमध्ये उभे राहू शकतात. आपल्याला ठाऊक असेल की याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीनं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तृतीयपंथी समूहाला उमेदवारी दिलेली आहे. एक सरपंचसुद्धा वंचित बहुजन आघाडीचा तृतीयपंथी आहे.
या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शमीबा पाटील की ज्या पक्षाच्या सक्षम कार्यकर्ते आहेत त्यांची उमेदवारी घोषित करून तृतीयपंथी समूहाला न्याय देणारा वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे हे बाळासाहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि कायमच बाळासाहेब तृतीयपंथी समूहाच्या पाठीशी राहिले आहेत, त्यांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी पाठीशी राहिलेले आहेत. याचं अजून एक उदाहरण म्हणजे राज्य कार्यकारिणीची जी परवाची यादी गठीत झाली 2-3 वर्षापूर्वी, या यादीमध्ये राज्य उपाध्यक्षपदी तृतीयपंथी समूहाचे प्रतिनिधी म्हणून दिशा पिंकी शेख यांना राज्य उपाध्यक्षपदी संधी बाळासाहेबांनी दिली. म्हणजे अशा वंचित समूहांना संधी देण्याचं धाडस फक्त बाळासाहेब करू शकतात, त्यांना न्याय देण्याचं धाडस फक्त बाळासाहेब करू शकतात. म्हणून बाळासाहेबांचं नेतृत्व सर्व समूहांना आपलं असं नेतृत्व वाटतं आणि हे सर्व समूह ह्या निवडणुकीमध्ये चमत्कार करून दाखवतील आणि वंचित बहुजन आघाडी निश्चितपणे दणदणीत वाटचाल ह्या निवडणुकीमध्ये करेल.
आतापर्यंत कित्येक पक्षांनी उमेदवाऱ्या दिल्या, परंतु त्या उमेदवाराच्या पुढं जात लिहिली नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीनं जात लिहिण्यामागचं काय कारण?
याचं कारण स्पष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब कायमच सांगतात 170 ते 180 घराणे असे आहेत की जी घराणी कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या स्थापनेपासून 1961 पासून ही राज्य करत आले आहेत. आमदार यांच्याच घरात, खासदार यांच्याच घरात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषद अध्यक्षपद यांच्याच घरात, नगरपालिकेचा नगराध्यक्ष यांच्याच घरात, ही जी ठराविक घराणी आहेत तीच कायमस्वरूपी सत्तेत राहिलेली आहेत. आपल्याला वाटतं की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकमेकाच्या विरोधात उभी राहते, पण ह्या सगळ्या पै पाहुण्याचा गोतावळा ह्या दोन्ही पक्षामध्ये आहे आणि हेच राजकारण पूर्वीपासून करत आलेले आहेत. ह्या सर्वांना घराण्यांना छेद देण्याचं राजकारण बाळासाहेबांनी केलं. वंचित समूहांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम बाळासाहेब करत आहेत आणि वंचित समूहांना मुख्य प्रवाहामध्ये आणतोय हे दाखवण्यासाठी आम्ही यादीमध्ये त्या उमेदवाराची जात त्या ठिकाणी दाखवतोय, जातीचा उल्लेख आम्ही त्या ठिकाणी करतोय. ह्याचं कारण असं की या समूहाला कुणीच संधी देत नाही, ते वंचित बहुजन आघाडी संधी देते हे त्या निमित्तानं त्या ठिकाणी स्पष्ट होतं. आमच्यासारखं ह्या प्रस्तावित पक्षांनी करावं आणि त्यांनी दाखवून द्यावं की किती सर्वसमावेशक आमची उमेदवारांची यादी असते. मी तुम्हाला निश्चितपणे सांगेल यांची यादी ह्या ठराविक घराण्याच्या पलीकडे नसते, त्यामुळे ते जात त्याच्यामध्ये उल्लेख करत नाहीत, कारण त्यांचे एका विशिष्ट जातीचेच उमेदवार असतात.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. नुसताच पाठिंबा दिला नाही तर त्यांना निवडूनही आणलं. परंतु आता काही काँग्रेसची मंडळी म्हणतात का आम्ही रात्र रात्रभर जागून त्यांचा प्रचार करत होतो, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
विशाल पाटील यांनी स्वतः एकदा स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा विजय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिल्यामुळे झालेला आहे. ह्यावेळीच नाही, मागच्या 2019 निवडणुकीमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीनं 3 लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यावेळीसुद्धा विशाल पाटील निवडणुकीमध्ये होते आणि त्यावेळी विशाल पाटील यांचा पराभव झाला होता.
विशाल पाटलांनी जाहीरपणे मान्य केलेलं आहे, प्रचारसभेमध्ये मान्य केलं होतं की मागच्या वेळी वंचितचा उमेदवार असल्यामुळं मी पराभूत झालो, यावेळी बाळासाहेब माझ्याबरोबर आहेत, त्यामुळं निवडणुकीच्या आधी विशाल पाटलांनी जाहीर केलं होतं की माझा विजय निश्चित आहे आणि 100% ते सत्य झालं. कारण वंचितनं पाठिंबा दिल्यामुळं एकतर्फी विजय विशाल पाटील यांचा या मतदारसंघामध्ये झाला. तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, भारतीय जनता पार्टीनं लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सर्वे केले होते आणि सांगली जिल्ह्यातला भारतीय जनता पार्टीचा जो विद्यमान खासदार होता त्यांचा A++ कॅटेगरीमध्ये समावेश होता. याचा अर्थ असा होता की ही 100% भारतीय जनता पार्टीची निवडून येणारी सीट असं भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमधून त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलं होतं आणि ज्या 100% निवडून येणार होत्या त्याच्याकडे त्यांनी ताकद कमी लावली होती, म्हणून मोदींची सभा या जिल्ह्यामध्ये झाली नव्हती, या मतदारसंघामध्ये झाली नव्हती. पण निवडणुकीच्या आधी नोटिफिकेशन निघाल्यानंतर, उमेदवारींची घोषणा झाल्यानंतर अचानकपणे वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा विशाल पाटील यांना दिल्यामुळे या मतदारसंघातलं वातावरण फिरलं आणि तो BJPचा A++ उमेदवार हा कुठे गायब झाला हे कळालं नाही आणि विशाल पाटील एकतर्फी विजयी झाले. 100% वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यामुळे विशाल पाटील यांचा विजय झाला, हे आपण सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खानापूर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने गेल्या वेळी सुद्धा मताधिक्य दिलं होतं आणि यावेळी सुद्धा मताधिक्य दिलं. गेल्या वेळेला 2019ला गोपीचंद पडळकर हे आपले उमेदवार होते, परंतु यावेळेला काही लोकांचं म्हणणं असं आलं की गोपीचंद पडळकर यांचीही मतं आहेत, वंचित बहुजन आघाडीचीही मतं नाहीत. परंतु मतदारांनी मतपेटीतून पुन्हा एकदा वंचितवर आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवला असं आपल्याला म्हणायचं आहे का?
100% आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि तसाच तो खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये सुद्धा आहे. मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते सिद्ध झाले, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते सिद्ध झाले. मुळामध्ये मुस्लिम, धनगर समाज, OBC समाज हा बाळासाहेबांनी वेळोवेळी घेतलेल्या भूमिकेमुळे तो वंचितकडे आकर्षित झालेला आहे. या गेल्या 5 वर्षामध्ये किंवा OBCचा आरक्षणाचा प्रश्न जेव्हापासून जटिल झाला, या महाराष्ट्रामधला बाळासाहेब आंबेडकर एकमेव नेते आहेत की ज्यांनी OBCची ठामपणे भूमिका घेतलेली आहे. आणि हे सर्व OBC समूहाच्या लक्षात आलं आहे की कुठलाही राजकीय पक्ष OBCच्या हिताची भूमिका घेत नाही, वंचित बहुजन आघाडी OBCच्या हिताची भूमिका घेतं. काँग्रेसनं OBCच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये कायमच OBCच्या तोंडाला पाणी पुसलेले आहेत. भारतीय जनता पार्टीनं उघडपणे विरोध केलेला आहे. मग ते जातनिहाय जनगणना असेल, OBCच्या कमिशनना सपोर्ट करणं असेल, त्याच्या शिफारशी लागू करणं असेल, या बऱ्याच गोष्टीच्या माध्यमातून ते सिद्ध झालेलं आहे की हे दोन्ही पक्ष, काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, ही OBCच्या विरोधात राहिलेले आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी कायम OBCची भक्कमपणे बाजू घेतल्यामुळं नुकतीच बाळासाहेबांनी OBCची संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर काढली आणि OBCच्या विरोधामध्ये जे वातावरण तयार झालं होतं, मग ते सगळे सोयरेचा कायदा लागू करणं, बनावट कुणबी सर्टिफिकेटच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देणं, हे सगळे विषय बाळासाहेबांनी ठाम भूमिका घेतल्यामुळं हे विषय बाजूला पडले आणि ओबीसीचे विषय गंभीरपणे सरकारला घ्यावे लागले, म्हणून ते कायदे होण्यापासून थांबले. हे सर्व ओबीसींना ठाऊक आहे. त्यामुळे बहुतांश ओबीसी समूह आता बाळासाहेबांच्या बरोबर जोडला गेलेला आहे. त्याचबरोबर मुस्लिम समूहसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बाळासाहेबांच्या बरोबर जोडला गेलेला आहे. कारण मुस्लिम समूह ज्यावेळी अडचणीमध्ये होता, ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये मुस्लिम समूहाच्या वरती ज्यावेळी हल्ले झाले त्यावेळी बाळासाहेब ठामपणे त्यांच्याबरोबर उभे राहिले, त्यांचे हल्ले थांबले गेले. मुस्लिम समूहाच्या बाबतीमध्ये बाळासाहेबांनी वेळोवेळी भूमिका घेतली. मग ते मोहम्मद पैगंबरांच्या नावाचं बिल असेल, अजूनही बऱ्याच वेळेला भूमिका बाळासाहेबांनी मुस्लिम समूहाच्या बाबतीमध्ये घेतली. त्यामुळे समस्त मुस्लिम समूहसुद्धा बाळासाहेबांच्या बरोबर वंचित बहुजन आघाडीबरोबर जोडला गेलेला आहे. आणि ह्या समूहांची ताकद मोठी आहे. ही ताकद मतदानाच्या पेटीमध्ये आपल्याला दिसून येते. कारण काही वेळेला हा समूह भीतीपोटी समोर येत नाही. मग तो ओबीसी असेल, मुस्लिम असेल, SC STतले इतर समूह असतील, हे उघडपणे जरी आले नाही तर मतपेटीतून ते निश्चितपणे त्या ठिकाणी आपली भूमिका दाखवत असतात आणि म्हणून ही मतं पडतात. वंचित बहुजन आघाडीला मतं पडण्याचं कारण काय की अंडरकरंट ज्याला म्हणतो ह्या समूहामध्ये जो असतो तो समूहामध्ये आहे आणि तो बाळासाहेबांच्या पाठीशी ठामपणे कायम उभं राहतो. हे प्रत्येक वेळी बघितले आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर बहुतांश समूह हे उघडपणे येणार आहेत. कारण बाळासाहेबांनी उघडपणे भूमिका घेतली, आता हे समूह पण उघडपणे येतील आणि निश्चितपणे विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. खानापूर आटपाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी विजय होईल.